शिवभक्तगण साजरा करत असताना आजही ज्या नामाच्या चैतन्यामुळं तुमच्या आमच्या जगण्याला अर्थ राहतो, तुमच्या आमच्यामध्ये आनंदाचा परमोच्च आनंद मिळतो, ज्या नामामुळे तो आनंद मिळतो, ते नाव निश्चितपणे यावत सूर्यचंद्र दिवा करो तिथपर्यंत अमर राहणार हे नाव आहे. त्याच्याशिवाय, त्या देवाच्या नावाशिवाय जर आजही चैतन्य निर्माण होत नसेल तर त्या नामाची महती निश्चितपणे जगाला पटल्याशिवाय राहणार नाही. एवढं मोठं नाव आहे ते म्हणजे शिवाजी. कारण गेले 400 वर्षानंतर सुद्धा कितीतरी जणांच्या जगण्याचा मंत्र आहे शिवाजी. ज्यांनी शिवाजी मंत्र जगला, त्या शिवाजी मंत्र जपल्यामुळे ज्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. मला सांगा, देवापेक्षा हे नाव कमी असू शकत नाही. कारण ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस त्याचं रक्षण करण्यासाठी अवतार कार्य होत असतं. आणि प्रभू श्रींच्या कृपेनं हा अवतार कार्य झालं आणि त्यानंतर सर्व शाह्या इथं नेस्तनाबूत केल्या आणि जगातला सर्वात मोठा योद्धा या महाराष्ट्र मायभूमीत जन्माला आला. आणि म्हणून तिथं शिवाजी जन्माला आला, तिथं सोन्याचा दिवस उगवला आणि तिथल्या माणसांचं सोनं आजही होत राहिलं. कारण आपल्याला सर्वात मोठा संस्काराचा वसा सांगता येतो की आम्हाला या संस्कृतीचं लेणं आहे, त्या नक्षत्रांचं लेणं आहे. आम्हाला जोपर्यंत आमच्या पाठीमागे शिवाजींचा संस्कार आहे तोपर्यंत आमच्या अवघ्या आयुष्यात आम्हाला काहीही कमी पडू शकत नाही. आणि म्हणून शिवाजी हा आजही आपल्या जगण्याची ताकद आहे, आपल्या हास्याची उर्मी आहे. कारण ज्याला बोलता येत नव्हतं त्याने फक्त शिवाजी महाराज की जय म्हणताना त्याच्या तोंडात बोली आली, त्याच्यात वाणी आली. ही ताकद त्याच्या नामाची आहे. आणि त्यामुळं ज्या शिवाजीमुळं इथल्या आयाबहिणी माती आणि माता सुरक्षित ठेवण्याचं काम ज्या शिवाजी महाराजांनी केलं, खऱ्या अर्थानं परमेश्वरी कार्य करत असताना, एवढं सुंदर कार्य करत असताना ज्यांच्यामुळं हा महाराष्ट्र किंवा इथं या भगव्याचं रक्षण करायचं काम, इथं धर्माचं रक्षण करायचं काम ज्यांच्यामुळं झालं त्या शिवाजी महाराजांचं. कारण एक सांगतो की आपण गेले एक महिनाभर या ठिकाणी बलिदान मास पाळला, शिवशंभू सूर्य हृदय ज्यांचा, तोही मास आपण पाळला. आणि तो मास पाळत असताना एकच सांगतो की जे नवज्योत तरुण मंडळातील सर्व तरुण कार्यकर्ते शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात, याचा अर्थ त्यांना वेगळा संस्कार द्यायची गरज नाही. का? शिवाजी महाराजांनी आईलाच गुरु मानलं, देव वडिलांनाच देव मानलं. कारण आई वडिलांचा सांभाळ कसा करावा हे ज्यांच्याकडून, कारण पंढरपूरचं महात्म्य आईवडिलांच्या सांभाळामुळे आहे. या शिवाजी राजांची मती आईवडिलांच्या सांभाळामुळे आहे. महाराज शहाजीराजांची पालखी आली तर स्वतः शिवाजी महाराज सिंहासनावर उतरून त्या पालखीचे खांदेकरी व्हायला गेले. एवढी आईवडिलांच्या विषयी इज्जत असणारा पोरगा उभ्या आयुष्यात वाया जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं इथल्या नवज्योत तरुण मंडळाला वेगळं संस्काराचं देणं द्यायची गरज नाही. आणि एकच सांगतो, शिवाजी महाराजांचा म्हणजे महाराष्ट्रातील महान भूमीचा पुत्र असावा कसा, तो शंभू राजाकडे पाहून कळतं. का मैत्री करावी कोणासारखी? कलशासारखी. आपण फ्रेंडशिप डे साजरा करतो, कधीही साजरा करतो, परंतु खरा फ्रेंडशिप डे तिथं आहे. जीवन मरेपर्यंत, जगेपर्यंत साथ दिल विशेष नाही. मरणाच्या दारात उभं राहून सुद्धा ज्यांनी मैत्रीची साथ सोडली नाही, त्या कवी कलशासारखी मैत्री जपण्याचं नातं सुद्धा याच धर्मात पाहायला मिळतं. त्यामुळे अशा सर्व धर्मांची शिकवण इथं या व्यासपीठावर पाहायला मिळते. आणि म्हणून या नवज्योत तरुण मंडळाचं करेल तेवढं कौतुक निश्चितपणे कमी आहे. आणि म्हणून हे शिवमंत्र ज्यांच्या वाणीतून उद्घोषित आपल्याला ऐकायला मिळाले, ते श्री हरिभक्त परायण गणेश महाराज हरताळे यांचा सन्मान आमचे परमार्थिक वैभव परमार्थ भूषण आमचे बंधू आबासाहेब चव्हाण यांनी करावा.